रायगडावरती ढगफुटी झाल्याने रायगड किल्ल्यावरून कोसळणाऱ्या धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलं होतं. याच दरम्यान रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रायगडवाडी गावातील मनोज खोपकर तरुण टकमक टोकाच्या खाली आपल्या मित्रांसह कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये आंघोळी करण्यास गेला होता. त्या दरम्यान तो वाहून गेला होता. गेली दोन दिवस एन डी आर एफ तसेच आपदा मित्र, सस्केप संस्था आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मार्फत रायगडपासून ते बाणकोट खाडीपर्यंत याची शोध मोहीम सुरू होती. दोन दिवसांच्या अथक प्रयत्नाने वाघेरीगाव हद्दीतील काळी नदीच्या पात्रात त्याचा मृतदेह बुधवारी संध्याकाळी सापडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी बिरवाडी ग्रामीण रुग्णालयात आणले. रात्री उशिरा त्याच्यावरती अंत्यसंस्कार देखील करण्यात आले.